तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मोताळा नगरपंचायत हद्दीमध्ये झालेल्या सोलर घोटाळ्याबाबत सीओ गणेश पांडे यांनी बोराखेडी पोलीस ठाण्यात कंपनीविरोधात तक्रार दाखल केल्यानंतर 12 ते 13 दिवस उलटूनही पोलिसांनी गुन्हे दाखल केले नसल्याने तात्काळ सोलर कंपनीविरोधात गुन्हे दाखल करावे, जिल्ह्यातील शेतरस्ते, पांदण रस्ते अतिक्रमणमुक्त करावे, जिल्ह्यातील साफसफाई कंत्राटदारावर कारवाई करावी, सारोळा मारुती ग्रामसेवक विलास शिवदे यांना निलंबित करावे, यासह इतर मागण्यांची त्वरित पूर्तता करावी, अन्यथा मोताळा ते बुलढाणापर्यंत पैदल लाँग मार्च काढू असा इशारा आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठेंनी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी व बुलढाणा पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे दिला आहे. सतीशचंद्र रोठे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषद सीईओ गुलाबराव ठाकरे, कॅफो प्रकाश राठोड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक अशोक लांडे यांची भेट घेत निवेदन दिले. यावेळी ग्रामस्वराज्य समितीचे कमलाकर व्यवहारे, राष्ट्रीय बजरंग दलाचे जिल्हाध्यक्ष सुशांत पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. नगरपंचायतचा टॅक्स बुडवण्यासाठी बोगस एनसीओ तयार करून फसवणूक केल्याची बोराखेडी पोलीस ठाण्यात सीओ गणेश पांडे यांनी एका कर्मचाऱ्याला प्राधिकृत करून 28 मे रोजी तक्रार दाखल केली. असे असताना 12 ते 13 दिवस उलटूनही ही पोलिसांनी गुन्हे दाखल केले नाही. त्यामुळे आक्रमक झालेल्या आझाद हिंद संघटनेच्या अध्यक्षांनी प्रशासनाकडे निवेदन सादर केले आहे. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.
मोताळा तालुक्यातील सौर ऊर्जा प्रकल्प हा बेकायदेशीर आहे, गैरकायदेशीर आहे. त्याचे बनावट दस्तऐवज नगर परिषदेचे संबंधित विभागाचे बनवले. संबंधित प्रशासनाने तक्रार केली, परंतु गुन्हे दाखल झाले नाही, अद्याप चौकशी झाली नाही. यामागे काय गोडबांगल आहे, त्यांची चौकशी करावी व गुन्हे दाखल न करणाऱ्यांवर कारवाई करावी, ही मागणी घेऊन आम्ही आज जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं. संबंधित जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधितांसोबत चर्चा करून कारवाईचे आदेश निर्गमित केले. यासह फरदापूर रस्त्याचा प्रश्न असेल, जिल्ह्यातल्या साफसफाईचा प्रश्न असेल, या सर्व मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हा प्रशासनासोबत एक 10 मिनिटं बैठक घेऊन चर्चा केली, निवेदन सादर केले. त्वरित कारवाई न झाल्यास 15 दिवसांच्या नंतर आम्ही मोताळा ते बुलढाणा लॉंग मार्च काढून यांच्यावर कारवाईसाठी मागणी करणार आहोत.